एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री साई मंदिराला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रविवारी गोरठा गावात भव्य रौप्य महोत्सवी उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी गावात भव्य भजन संध्या आयोजित करण्यात आली होती. गावात भव्य साई पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली आणि सर्व ग्रामस्थ आणि भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में.
गणेश प्यारे प्यारे, मेरे लाडले गणेश प्यारे प्यारे.